नमस्कार मित्रांनो, आज नागपंचमी. सर्वप्रथम आपणा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नागपंचमीच्या निमित्ताने आपण एक कथा पाहणार आहोत. ती कथा आहे एका शिवानी नावाच्या मुलीची. नागपंचमी ही श्रद्धा आहे की मानसिकता, आपण पाहूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, शिवानी एक आधुनिक विचारांची तरुणी असते. सायकॉलॉजी शिकत असते. संकट, तिच्या घरात सर्पदोष असल्याचं सांगितलं जातं आणि नागपंचमीला सापाची पूजा करण्याचा आग्रह होतो. दृष्टिकोन पाहूयात. ती हे अंधश्रद्धा मानते, पण नंतर जे घडतं ते तिचं संपूर्ण मन पालटून टाकतं. ही कथा आपण चार भागांमध्ये विभागलेली आहे. भाग एक, मन आणि भीती. सांगा बरं, साप म्हटलं की तुमच्या मनात काय येतं? भीती की श्रद्धा? शिवानी एका शहरात रा शिकणारी मुलगी, सायकोलॉजी घेऊन एम एस करत असते. तिच्या घरी एक दिवस फोन येतो, बाळा, या नागपंचमीला घरी ये, आपल्याला नागाची पूजा करायची आहे. शिवानी हसून म्हणते, आई, अजूनही तुम्ही ही अंधश्रद्धा मानता? ती येते, पण गावात पाऊल टाकताच तिला जाणवतं, या गावात एक वेगळीच ऊर्जा आहे. जुन्या मंदिराजवळ काही जण शांत बसलेले असतात. भाग दोन, श्रद्धा आणि अनुभव. शिवानी एक रात्री मंदिरात जाते. ती पाहते, एक वृद्ध महिला शांत बसली होती. ती म्हणते, साप ही फक्त भीती नाही, ही चेतनेची आठवण आहे. आपण जे दडपतो तेच ते रूप घेतं आणि आपल्यासमोर येत असते. त्या रात्री शिवानी स्वप्नात पाहते, एक भला मोठा नाग तिच्यासमोर येतो. ती बोलत नाही, पण तिच्या मनात भीतीचा एक खोल झरा उसळतो आणि ती घाबरते. सकाळी उठल्यावर तिच्या लक्षात येतं, हे स्वप्न नसून तिच्या आतल्या मानसिकतेचा आरसा होता. ती जे पळवून लावते तेच तिच्यासमोर आलं. भाग तीन, परिवर्तन आणि मानसशास्त्र. शिवानीचा अभ्यास चालू असतो. तिला समजतं, स्नेक आर्कटाईप हा मानसशास्त्रात फार मोठा विषय आहे. जंगियन सायकॉलॉजीमध्ये नाग म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन, कुंडलिनी ऊर्जा, फिअर टू ॲक्सेप्टन्स. ती अचानक गमतीने म्हणते, आई, नागाला दूध पाजणं म्हणजे आपल्या भीतीला समजून घेणं आणि तिचं रूपांतर करणं. ती पूजेला तयार होते, पण जुन्या रीतींप्रमाणे नाही, तो एक वेगळाच दृष्टिकोन घेते. ती गावातल्या मुलांना सांगते, नागपंचमी म्हणजे आपल्यात दडलेली ऊर्जा जागवण्याचा हा दिवस आहे.
भाग चार, प्रेरणा आणि सामाजिक संदेश. शिवानी त्या दिवशी पूजा करते मनापासून, भीतीला स्वीकारते, अंधश्रद्धा नव्हे तर आस्था ठेवते. ती गावात एक छोटं आयोजन करते, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि मानसशास्त्रीय संवाद घेते. भीती पळवणं हा उपाय नाही, तिच्यासमोर उभा राहा. नाग म्हणजे बाहेरचा साप नव्हे, आतला साप आहे. तेच म्हणजे राग, अहंकार, पशुत्व. जेव्हा आपण त्याला डोळ्यांनी पाहतो तेव्हा तो बदलतो आणि आपली शक्ती बनतो. याचा निष्कर्ष असा निघतो मित्रांनो, नागपंचमीला यावर्षी फक्त पूजा नका करू, आपल्या आतल्या भीतीला ओळखा, श्रद्धा ठेवा, पण समजून घेऊन. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. नागपंचमीबद्दल तुमचा काय दृष्टिकोन आहे? कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रेरणादायी कथेसाठी बघत रहा सोपा जीवनमार्ग. धन्यवाद.